अमावस्येच्या अंधारातून तेज पुरुष हा लखलखला, यमालाही पडले कोडे, कुठे उगवली ही ज्वाला. सह्याद्रीच्या गाभाऱ्यातील सिंहाचा तो छावा, मर्दानी या छातीमधून वाहतो लाल भडक लाव्हा. एक एक शब्द शंभूंचा जणू तलवार झुंजावी रणी, त्याहून तीक्ष्ण नजर ती जडली जखमी वाघावानी. चकित झाली औरंगशाही पाहुनी शंभूचा रोष, तख्तच सुटले औरंग्याचे, झाला तो बेहोश. औरंग्याचा माज उतरला ऐकून शंभूवाणी, म्हणे धर्मासाठी प्राण देण्या काय हे उतावीळ सेनानी. जीभ छाटली, डोळे फोडले, केले अनंत अत्याचार, परी न हरलं मृत्यूलाही हे सह्याद्रीचं निधड वार. खोळंबला तो यमही थकला अन ताटकळला काळ, दिवस सरले चाळीस तरी न हरला सह्याद्रीचा बाळ. मृत्युंजय झाली रात्र, झाली अमावस्या मृत्युंजय आज, मृत्युंजय झाले शंभू, उमटला तुळापुरी निनाद. ज्योत माळविली अंतरीची आई, चिंता तुझ जगाची, शिवशंभूने वाट दाविली, आम्हा शक्ती दे म्लेच्छवधाची, आम्हा शक्ती दे म्लेच्छवधाची. मित्रांनो, स्वराज्यासाठी आणि धर्मासाठी प्राण देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.